उत्कृष्ट गृहिणीसाठी स्मार्ट किचन टिप्स. 1. चपाती नरम राहण्यासाठी पीठ मळताना त्यात 1 चमचा तेल किंवा तूप नक्की मिक्स करा. यामुळे चपात्या अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होतात. तेलापेक्षा तुपाचा वापर केल्यास तुम्हाला फायदा मिळेल, तसेच पोळी जास्त काळ मऊ राहतील. 2. घरातील साठवणीचे धान्य, डाळी यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंग टाकावे. यामुळे डाळी आणि धान्याला कीड लागणार नाही. 3. पाणी किंवा दूध उकळताना भांड्यातून बाहेर येते. अशा वेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा. उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही. 4. पांढरे कपडे धुताना लिंबाच्या रसाचा वापर करावा. यामुळे पांढरे कपडे स्वच्छ राहण्यास मदत होते. 5. जर तुम्हाला नारळाचे समान 2 भाग करायचे असतील तर त्यावर आपले बोट ठेवून जेथून तोडायचे आहे तेथे बोट ठेवावे आणि नंतर जोराने आपटावे. नारळ तिथूनच तुटेल. 6. दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध कायम मंद आचेवर तापवा. तापवलं की अर्धवट झाकून ठेवा. दूध कोमट झालं की 4 ते 5 तास ठेवा. यामुळे साईचा थर अजून जाड होतो. 7. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे. यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. 8. पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूरडाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. 9. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा. यामुळे पुलावला सुगंध छान येतो. 10. रस्सा दाट व स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचा कूट, नारळाचा चव मिक्सरला एकत्र करून रश्श्यात घालावा. धन्यवाद.